एक अभिनेता ज्याने खूप सिनेमे केले, खूप स्टारडम पाहिलं, चार लग्न केली, पण शेवट मात्र एकाकीच झाला. यामागे विलन ठरली त्यांची आई. आता हा अभिनेता कोण आणि काय आहे त्याची लाईफ स्टोरी, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी Dainik Bombabomb ला फॉलो करायला विसरू नका. विनोद मेहरा म्हणजे सत्तरच्या दशकातला एक सुप्रसिद्ध चेहरा. एकोणीसशे अठ्ठावन्न साली बालकलाकार म्हणून त्याने चित्रपटात काम करायला सुरुवात केली होती. एक थी रीता, अनुराग, प्यार का कर्ज, अमर प्रेम, घर, बेमिसाल अशा अनेक सिनेमातून त्यांनी अमाप प्रसिद्धी मिळवली. शिवाय त्यांचं नाव झालं अनेक अफेअर्समुळे. रेखा यांच्यासोबत त्यांचं अफेअर खूप गाजलं. दोघांनीही लग्न केल्याच्या सुद्धा बातम्या होत्या. शिवाय त्यांची एकूण चार लग्न झाली. त्यांच्या पत्नींची नावं होती मीना ब्रोका, बिंदिया गोस्वामी, किरण मेहरा आणि नीता मेहता. लग्न झाल्यावर त्यांच्या आईने त्यांना घराबाहेर काढलं होतं. यातील एकाही पत्नीबरोबर त्यांचं लग्न टिकलं नव्हतं. एवढा असूनही विनोद मेहरा आयुष्यात एकटेच राहिले. बरेच जण त्यांच्या आईला यासाठी जबाबदार धरतात. एकोणीसशे नव्वद साली वयाच्या फक्त पंचेचाळीसव्या वर्षी त्यांचं हार्ट अटॅकने निधन झालं.